Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या vlogची सुरुवात मस्त अशा डोशांपासून. आता तुम्हाला उन्हामुळं दिसत नाही, पण एक दाखवते. मस्त किती क्रिस्पी झालाय, थोडं तोडून दाखवते तुम्हाला. मस्त झालं की नाही, एकदम पातळ असा झालाय हा डोसा. तर काही नाही, फक्त तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत घालून केला होता. तव्यातला दाखवते तुम्हाला. आणि हा बघा तव्यातला डोसा एकदम क्रिस्पी आणि पातळ, तर खूप छान असा पातळ हा डोसा झालाय. खूप छान झालेत क्रिस्पी एकदम. आणि इकडं ही मस्त अशी बटाट्याची भाजी केली आहे. आणि आज ना मस्त अशा चिकाच्या वड्या बनवणार आहे. शेजारी म्हैस गोट आहे, तिथे व्याली होती, तर त्यांच्याकडून मागून घेतले हे. माझ्या दोन्ही लेकींना चिकाच्या वड्या भयंकर आवडतात. अक्षरशः 2-3 महिने झालं गोटा होऊन इथं 5-6 महिने झालेत. आणि आम्ही येता जाता सारखं सांगत होतो की म्हैस तुमची म्हणजे म्हैस व्याली की सांगा आम्हाला, चिक पाहिजे, चिक पाहिजे, हवं तर पैसे घ्या पण पाहिजे असं. पण ते बोलले की आम्ही असं पैसे नाही घेत चिकाचे, असंच देतो. पण मी सकाळ सकाळी म्हणते की चिक असाच घेऊन आहे कोणाकडून. मग गाईला म्हणजे म्हशीला सॉरी, मस्त असं गहू दिले एका बॅगमध्ये आणि किटली नेऊन ठेवली होती. तर आत्ता ही ट्युशनवरून येताना ती घेऊन आली. तर मस्त अशा चिकाच्या वड्या बनवते, खूप वर्षातून बनवते मी पण, जवळजवळ 4 वर्षातून. तर बघूया आपण कशा बनतात ते. त्यामुळं आपला आजचा vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. vlog आवडत असतील तर लाईक करा. कसलं घट्ट आहे बघ चिकाचं दूध.
हा, बाय.
काढलं की त्यांनी दिलंय किती फेस आहे बघ ह्याच्यामध्ये.
हा, मग काढतच होती जेव्हा आम्ही गेलतो ना.
होय काय?
हा.
ओरिजिनलच भेटलंय बघा दूध.
म्हणजे काढायचंच चालू होतं त्या दादाचं.
हां.
थांब, मग आम्ही 2 मिनिटं थांबलो.
आता ह्याच्यात ना आपलं घरचं रतिबाचं दूध असतं ना, ते रतिबाचं दूध 1 कप घेतले, जेणेकरून आपल्या वड्या आहेत ना जास्त घट्ट होणार नाहीत, थोड्या लूज होतील. आणि नुसत्या या चिकाच्या दुधाच्या वड्या केल्या ना तर फारच अशा घट्ट होतेत. म्हणून तिथं ना पिठी साखर करून घेतली आहे मी ह्याच्यात टाकायसाठी, कारण साखर आहे ना लवकर विरघळली जात नाही, म्हणून ही जुगाड लावलाय असा की म्हटलं चला पिठी साखर करून टाकूया, म्हणजे पटकन विरघळेल ती, जास्त वेळ नाही जाणार आपला.
जुगाड.
इथं आमचं आता ना पातेल्यावरती ही ताट बसतंय का बघायचं चालू आहे. खाली नेहमी पातेल्यात शिजवते, पण आता म्हटलं असं ताटात बघूया. बंद कर. इथं आता एक 7 ते 8 विलायची आहेत ना सोलून घेतलेत, सालं काढून, आणि एक चमचा साखर टाकून ही बारीक करून घेणार आहे. मस्त अशी बघा आता ही वेलायचीची पूड आहे ना सगळी टाकून घेणार आहे. आता ही साखर पूर्ण विरघळून घ्यायची. हवं तर साखर विरघळल्यानंतर एकदा टेस्ट करायचं, म्हणजे गोड कमी जास्त कसं आहे बघायचं हे आपल्याला. आणि मग ह्या वड्या आपण शिजाय घालूया. काजूच नाहीत, नाही तर काजू टाकले असते वरती.
संपले? बदाम टाक.
बदाम नको.
पैसे नाहीत घेतले त्यांनी.
पैसे नाहीत घेत चिकाचे, त्यांनी अगोदरच मला सांगितलं होतं चिकाचे पैसे नाही घेत आम्ही. दूध आपलं मिक्स करून झाले, आता साखर सगळी वितळली आणि या ताटामध्ये आता ओतून घेते मी पटकन. बघू आता ट्रायल तर चालू आहे, पहिल्यांदा सक्सेसफुल व्हावी अशी इच्छा आहे.
बसल का एवढं?
एवढं सगळं नाही वतायचं, दोन वेळा लावायच्या वेगवेगळ्या पद्धतीने,
ओ बस आहे बस.
दोन वेळा लावायचं. एका बाजूला जरा चढ उतार वाटायला लागला आहे की नाही?
हा, तिकडे उतार वाटतोय. सॉरी, इकडे चढ आहे आणि तिकडे उतार आहे. हा, बरोबर आहे. बस मम्मी.
आहे की नाही?
हं.
आता ह्याच्यावर एक जाम बसणार ताट झाकूया. आता वजनासाठी एक असा मस्त ठोंबा ठेवलाय आणि बघू आता अर्ध्या तासाने. घातलेत मस्त अशा चिकाच्या वड्या शिजायला. आणखीन अर्ध पातेलं दूध आहे, तर आता म्हटलं ह्या जरा दुसऱ्या पद्धतीनं लावाव्यात, कुकरला वगैरे लावून बघते, नाहीतर असंच पातेल्यात पातेलं ठेवून बघते. बघू कसं काय केलंय ते दाखवीनच तुम्हाला vlog, त्यामुळे बघत राहा vlog आपला. मस्त पाऊण तास झालाय, उघडून बघूया आपण.
आई, ही झालं तू लावलं.
काय
अंधार. हा.
काढते झाकण ह्याचं.
दमानी आहे.
ओहो मस्त. अरे पाणी पडलंय का ताटाचं तिथं?
हा.
मस्त अशा आपल्या वड्या शिजलेत बघा. घेतली मी काढून बघितली वडी आणि आणखीन गॅस काय बंद केला नाही. आता गॅस बंद करते. इथं फक्त काय झालं, ताटाचं पाणी पडले त्यामुळं तसं झालंय ते. आणि ह्या बघा आता राहिलेल्या ज्या वड्या होत्या ना त्या अशा कुकरच्या डब्यात शिजाय घातल्या. म्हणजे हा कुकरचा डब्बा आहे ना तो पातेल्यात ठेवला आणि शिजाय घातल्या होत्या. तर आता कट करून दाखवते तुम्हाला. आणि ज्या ताटात सुरुवातीला लावलेल्या वड्या होत्या ना चिकाच्या, त्या तर संपून पण गेल्या. खूप छान झाल्या ह्या चिकाच्या वड्या, बघा मस्त झाले ते एकदम.